आज आपण एका वेगळ्या समस्या घेऊन तुमच्या समोर आलोय. नक्कीच नाशिक शहरामध्ये या ठिकाणी रस्त्यांच्या समस्येला नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात तोंड द्यावं लागतंय. आपल्यासोबत मनसेचे नेते श्याम गौड आहेत. श्याम भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिकांना या समस्येला तोंड द्यावं लागतंय?
खरं तर सर्वसामान्य नाशिककरांना हा प्रश्न पडला आहे का रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हा प्रश्न सर्वसामान्य नाशिककरांना पडलेला आहे. न मोजता येणारे खड्डे याच्यामुळे समस्त नाशिककर हे त्रस्त झाले आहे. अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या संगनमताने खरं तर या सर्व नाशिककरांच्या जीवाशी खेळल्या जात आहे. या आर्थिक देवणे घेवाणीतून या नाशिककरांना हा त्रास सहन करा सहन करावा लागत आहे. आपण जर बघत असाल तर मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतल्या जाते. त्या टक्केवारी घेतल्यामुळे या रस्त्याचा दर्जा हा बिघडतो आणि त्या त्यामुळे रस्त्याच्या दर्जात ही तडजोड केल्या जाते आणि त्यामुळं या अशा प्रकारचे दर्जेहीन रस्ते नाशिककरांना मिळत आहेत. त्याच्यामुळं हा त्रास नाशिककरांना भोगावा लागत आहे.
संबंधित जे प्रशासन आहे या प्रशासनाला आपण या निमित्ताने काय सांगू इच्छिता, काय यांना नेमकं आपल्या पद्धतीने या ठिकाणी काय करणार आहात आपण?
खरं तर या खड्ड्यांमुळे अनेक नागरिकांना मणक्याचे आजार तसेच मानीत गॅप असेल, गुडघ्यात गॅप असेल यासारखे अनेक आजार ला जडत आहे, रुग्णालयात जावं लागत आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य नाशिककर व्यथित झाला आहे. तसेच गाड्यांचेही मोठ्या प्रमाणात दुचाकी स्वारांना याला सामोरं जावं लागत आहे. शॉकअप्सर असतील, अनेक असे प्रकार असतील ते बिघडत आहे. त्याच्यामुळे माझं नाशिक मनपाच्या प्रशासकांना, आयुक्तांना एक सांगणं आहे का जर आपण खरंच आपल्याला या नाशिककरांचा कळवळा असेल तर आपण आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन या खड्ड्यांची सफर करावी आणि सदर प्रशासनाला लवकरात लवकर कामाला लावून हे खड्डे याची दुरुस्ती करावी ही समस्त नाशिककरांच्या वतीने आम्ही विनंती करतोय.
नक्कीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे नाशिक दत्तक घेतलं होतं, काही काळापुरतं हे नाशिक दत्तकही घेतलं, त्याच्यानंतर या ठिकाणी नागरिकांना अजूनही तशाच अवस्थेमध्ये जगावं लागत आहे.
खरं तर सर्वसामान्य नाशिककरांना हा प्रश्न पडलेला आहे, या दत्तक नाशिकचा दत्तक पिता हरवला कुठे? आम्हाला आमचा दत्तक पिता हा अनेक वर्षापासून हा भेटेलाच नाहीये आणि त्याच्या दत्तक नाशिकच्या अवस्था आपण बघाल तर रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हा प्रश्न सर्वसामान्य नाशिककरांना पडलेला आहे. जर आमच्या दत्तक पिताला आमची काळजी असेल तर या खड्ड्यांचा एक दौरा खास करून नाशिककरांसाठी या दत्तक पित्यांनी करावा आणि या नाशिककरांना या खड्ड्याच्या विवंचनेतून मुक्त करावं अशी समस्त नाशिककरांच्या वतीने आम्ही विनंती करत आहे.
नक्कीच आपल्यासोबत मनसेचे नेते श्याम गौड हे होते आणि त्यांनी या ठिकाणी या ज्या काही बाबी आहेत रस्त्याच्या संदर्भात या सगळं प्रशासन तसेच या ठिकाणी जे दत्तक पिता आहे म या नाशिकचे देवेंद्र फडणवीस यांना देखील यांनी या सूचना केल्या आहेत आणि नक्कीच यांनी या सूचनांचं पालन करून नक्कीच या नाशिककरांना एक सुटकेचा निश्वास सोडावा आणि नाशिककरांसाठी एक अत्याधुनिक रस्ते बांधावे अशी विनंती त्यांनी या ठिकाणी केलेली आहे.